नवी मुंबई शिरवणे-जुईनगरची मैदाने वाचवण्यासाठी नागरिकांचं तीव्र आंदोलन. एक दिवस मैदान वाचवण्यासाठी घोषणा देत शिरवणे आणि जुईनगरमधील नागरिकांनी नवी मुंबई महानगरपालिकेसमोर जन आंदोलन केले. नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून शिरवणे व जुईनगर येथील खेळाचे मैदान पालिकेकडून रद्द करण्यात येत आहे. यावेळी शिरवणे बचाव समिती व इतर स्थानिक नागरिकांनी मैदान वाचवण्यासाठी प्रचंड जनआंदोलन छेडले आहे. जुईनगर आणि शिरवणे ग्रामस्थांसाठी वापरात असलेल्या खेळाच्या मैदानावरील माती काढण्याची निविदा महापालिकेने काढली आहे. यामुळे दोन्ही ग्रामस्थांचे खेळाचे मैदान त्यांच्या हातातून जाणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. हे मैदान वाचवण्यासाठी ग्रामस्थ एकवटले आहेत. याबाबत प्रकल्पग्रस्त राजेश पाटील यांनी म्हटले आहे की, आज जर मैदाने वाचवली नाहीत तर भविष्यात खेळासाठी जागाच उपलब्ध होणार नाही.
कृत्रिमरित्या त्या ठिकाणी तयार झालेली मैदानं जे चुकीचे नियोजन सिडकोनं केलेलं होतं त्याच्या अनुषंगाने एकही मैदान उपलब्ध नसल्यामुळे कृत्रिमरित्या मैदानं तयार झालेली होती. त्या ठिकाणी अनेक वर्ष तिथले खेळाडू त्या ठिकाणी खेळतात, वयोवृद्ध त्या ठिकाणी जातात, तरुण म्हणून त्या ठिकाणी फिरतात, माझ्या सगळ्या माता भगिनी त्या ठिकाणी खेळतात. अशा पद्धतीचे मैदानं ती मैदानं महापालिकेनं पहिल्या त्यांच्या डीपी प्लॅन मध्ये मंजूर केलं. मंजुरीच्या नंतर तो अंतिम मंजुरी झाल्यानंतर शासनाच्या नगरविकास खात्याकडे दिल्याच्या नंतर महानगरपालिकेने स्वतंत्र सूचीपत्रक काढून सदरचा त्या ठिकाणी असलेला मैदानाचा भूखंड हा होल्डिंग प्लॉट मध्ये देण्यात यावा अशा पद्धतीचं आरक्षण रद्द करण्याचा घात त्या महापालिकेने केलेला आहे. एवढं पाप महापालिकेने केलेलं आहे. हे मैदान आहे, भविष्य आणि आताची गरज आहे. ही गरज ओळखून तरी त्यांनी त्या ठिकाणी अस्तित्वात अजिबातच नसलेल्या सुविधा याचा विचार करून मैदानं ठेवलेली असताना रद्द करणं कितपत योग्य आहे. आणि महानगरपालिकेनं ते ज्या पद्धतीने त्या ठिकाणी खेळी केलेली आहे ही फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी आहे, कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी आहे. नाहीतर त्या ठिकाणी तुमच्या माहिती करता सांगतो, जर मैदानावर भराव काढायचा आहे मग 76 लाखाचं झाडं लावण्याचं टेंडर का काढलं? मग त्या ठिकाणी आणखी 25 ते 30 लाखाची मोठी झाडं दुसऱ्या ठिकाणी आणा आणि तिथे लावा, मग तिथे भराव काढायचा, मग ही टेंडर काढण्याची गरज काय पडली? परत 7-7 कोटीचा भराव काढायचा, त्या ठिकाणी मुलांना देशोधडीला लावायचं, हे काम धंदे महापालिकेचे आहेत का? म्हणून महापालिकेची नैतिक जबाबदारी आहे. भविष्य काळामध्ये मैदानं तयार होणार नाहीत, मैदानं जी आता आहेत ती त्या ठिकाणी ठेवली गेली पाहिजेत. याचिकाकर्त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याबाबतची आदेश पारित माननीय उच्च न्यायालयाने केलं होतं, परंतु भराव काढण्याचा नाही. मग अशा वेळेला त्या ठिकाणी अतिक्रमण मुक्त केल्यानंतर भराव काढण्याचा टेंडर काढण्याचा पाप ही महापालिका करते. उलट महापालिकेने बाजू बांधायला पाहिजे. ही खेळाडूंची गरज आहे, ग्रामस्थांची गरज आहे, भविष्य काळामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे. 12.5% प्रमाणे प्लॉट दिले, परंतु 3.75% सिडकोने कट केलेत.
मग त्या सोयी सुविधांसाठी आमचे केलेले 30% कमी केलेले भूखंड आहेत कुठे? हे महापालिकेने त्या ठिकाणी शासनाने आपल्या या सिडकोला विचारला पाहिजे. आम्ही या ठिकाणी आलोय मैदान बचावासाठी, मैदान वाचले पाहिजेत हा संकल्प प्रत्येकाचा आहे, निर्धार प्रत्येकाचा आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी खेळाडू आणि आमच्या माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आल्यात, पोटतिडकीने या ठिकाणी सांगतात हो आपली मैदान वाचली पाहिजेत. आम्ही येतो एल्गार माननीय आमचे लोकनेते दिबा पाटील साहेबांचा आदर्श म्हणून पुन्हा एकदा संघर्ष करायचं तयार झालेलो मैदानी आमच्या हक्काचे आहेत आणि मिळालीच पाहिजे. अहो सिडको करा पत्रव्यवहार सगळ्या झाल्या, शासनाकडे झाल्या, महापालिकेकडे झाले, खेळाडूंच्या माध्यमातून बचाव समितीमार्फत पत्रव्यवहार करतात. या संदर्भात आम्ही देखील, आमचे खेळाडू देखील कोर्टात आहेत, त्याच्यामुळे आमचे सगळ्या प्रोसेस त्या ठिकाणी सुरू आहेत. परंतु जेव्हा डोक्याच्या वर पाणी जातं त्यावेळी आमच्या पर्याय नसतो आणि तो पर्याय हा एकच आहे, आमचा निर्धार मोर्चा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.